ऑलिम्पिकवीर स्वप्निल कुसाळे यांच्या आई-वडिलांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं स्वप्नीलसाठी एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. नामदार अजित पवार यांच्या हस्ते या रकमेचा धनादेश स्वप्नीलच्या पालकांना देण्यात आला. विशाळगड गजापूर नासधूस प्रकरणातील वीस कुटुंबियांना आणि आकिवाट पूर दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना नामदार अजित पवार यांच्या हस्ते मदत निधी देण्यात आला.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी स्पर्धेत कांस्य पदक पटकावून स्वप्नील कुसाळेनं Kolhapur सह देशाचं नाव साता समुद्रापार उंचावलं आहे. Kolhapur दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वप्नीलच्या आई अनिता आणि वडील सुरेश यांचा सत्कार केला. Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं स्वप्नीलसाठी एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. नामदार अजित पवार यांच्या हस्ते केडीसीसीचा एक लाखांचा धनादेश स्वप्नीलच्या पालकांकडे सुपूर्द करण्यात आला. विशाळगड गजापुरातील नुकसानग्रस्त वीस कुटुंबियांना नामदार अजित पवार यांच्या हस्ते मदतीचा धनादेश देण्यात आला. अकिवाट बस्तवाड पूर दुर्घटनेतील दोन मृतांच्या वारसांना शासनामार्फत प्रत्येकी चार लाख आणि केडीसीसी बँकेच्या विम्यातून प्रत्येकी दोन लाख रुपयांच्या मदतीचे धनादेश देण्यात आले. यावेळी बोलताना अजित पवार यांनी दुर्घटनाग्रस्तांविषयी सहानुभूती व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीची शाई वाळण्याअगोदर गजापूर घटना घडली. गजापूरमधील नागरिक एकटे नाहीत, आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत. न्यायालयाचा निकाल आणि इतिहास तज्ज्ञांकडून पारदर्शी पद्धतीनं माहिती घेऊन विशाळगड अतिक्रमणाचा प्रश्न हाताळला जाईल, असंही ते म्हणाले. बहात्तर वर्षानंतर स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकत स्वप्न पूर्ण केलंय. स्वप्नीलचं यश तरुण खेळाडूंना प्रेरणा देईल. कर्ज काढून मुलाला उच्च शिखरावर पोहोचवणाऱ्या स्वप्नीलच्या आई-वडिलांना सलाम केला पाहिजे, असंही ते म्हणाले. राज्यात अनेक कर्तबगार खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातील, असं नामदार पवार यांनी म्हटलंय. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, राजेश पाटील, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, राष्ट्रवादीचे बाबासाहेब पाटील आसुर्लेकर उपस्थित होते.